2 महिन्यापूर्वी वाशिम जिल्ह्यातून काही टोळी मुकादम घेऊन ऊसतोडीसाठी कामती येथे आणले होते. काही मुकादम उच्चल घेऊन पळून गेले. पंडित चव्हाण हाही पळून जाईल या उद्देशानं टोळी मालक व त्याच्या साथीदाराने पंडित चव्हाण यास मारहाण केली. त्यानंतर त्यास रुग्णालयात दाखल केले असता उपचार सुरू असताना पळून गेल्याचे नातेवाईकांना सांगण्यात आले. मात्र 2 महिने झाले पंडित चव्हाण याचा काहीच पत्ता लागला नाही. त्यामुळे नातेवाईकांनी 2 महिन्यापासून पंडित चव्हाण बेपत्ता आहे, नक्कीच या पंडित चव्हाण बरोबर त्या टोळी मालकाने घातपात केला असावा असा आरोप त्यांनी सिद्धेश्वर पेठ पूनम गेट येथे नातेवाईकांनी केला आहे.
रंजना पंडित चव्हाण. आमच्या पतीले ते जसं आणलं होते तसं आम्हाला द्यायला पाहिजे. आमचे लेकरं लहान लहान आहे, त्यांचं कोण करणार आहे? आमच्या संग कोण आहे? आम्ही गरीब माणसं आहोत. जसं आणलं तसं आम्हाला, नवऱ्याला जसं आणलं होतं तसं आम्हाला द्यायला पाहिजे त्याला.
कोण घेऊन गेले?
ते ज्ञानेश्वर सुखदेव आडे, सुधीर परमेश्वर जाधव यांनी आणले होते. सुरेश.
कुठं घेऊन गेले, काय काय माहिती आहे की नाही तुम्हाला?
ते दवाखान्यात घेऊन गेले होते असं म्हणते. तर त्याला दवाखान्यातून ते पळून गेले. त्याची म्हणणं आहे की ते पळून गेला आणि आम्हाला जर बोटानं ते आणलं ते काय आम्हाला सापडलं नाही, तसंच ते पळून गेलं समोर. तर आम्ही इकडं तिकडं पाहायला म्हणजे हिचकाटलो फार, ते आम्हाला दिसलं नाही. मारलेलं होतं त्याले. ते आम्हाला 5 तारखेचं बोललं फोनवर. ते म्हणते की 4 तारखेला ते पळून गेलं. 5 तारखेला आमच्या भावाला ते बोललं की आमच्या भावाचा नंबर द्या तुम्ही, असं असं प्रॉब्लेम आहे मले, अशी त्याची ते सांगितलं.
नाव काय त्यांचं?
त्यांचं नाव आहे पंडित चरण चव्हाण.
ते कोणत्या पोलीस स्टेशनला वगैरे तक्रार दिली नाही का तुम्ही?
दिली, दिली.
काय म्हटलं पोलिसांनी?
ते आमची रिपोर्ट घेतलं नाही, दाखल नाही केलं. मग आम्ही नाही का मुंबईवरून ऑर्डर आणलं, संजय भाऊ PA बोललं, मग आमची केस दाखल केली. पहिली आमची मिसिंगची रिपोर्ट घेतली. ते कामठी पोलीस स्टेशनवाला आम्हाला काय बोललं नाही, काय नाही, आमची रिपोर्ट दाखल केली नव्हती.
तुम्ही कुठल्या प्रॉपर कुठले तुम्ही, कोणत्या गावचे?
वाशिम, शेंदुना गाव.
वाशिम जिल्ह्यामधून आला?
हो, वाशिम जिल्हा.
किती दिवसापासून तुमचे पती बेपत्ता आहेत?
एक महिने ते काम केले, 2 महिने झाले त्याला गायब केले.
कोण गायब केलं, काय कोण होतं ते?
टोळी मालक आणि मुकडदम ज्ञानेश्वर.
त्याने गायब केलं. काय भांडणं होते का पहिल्यापासून?
ते दुसरे लोक पळून गेले होते म्हणून याला असं त्याची घातपात केली त्याने.
किती लेकरं किती आहेत?
3 लेकरं आहेत, 2 पोरगी आहे, एक पोरगा आहे.
मी तुकाराम बकनू राठोड, सोलापूर जिल्हा गोरसेनेचा अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. आज 2 महिन्यापूर्वी आमच्या वाशिम जिल्ह्यातून काही टोळी मुकादमनी घेऊन इथं आपल्या कामती पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ऊस तोडीसाठी आणलेलं होतं. पण त्यातले काही जण अगदी उचल वगैरे घेतलेले होते, काही लोक पळून गेले होते. हाही पळून जाईल. जे पंडित चव्हाण, ज्याच्या जो 2 महिन्यापासून जो बेपत्ता आहे आमचा समाजाचा मुलगा, तोही पळून जाईल या उद्देशाने टोळी मालक आणि इतर जे 4-5 घटक होते त्यांनी मारहाण केली. त्यांना मारहाण करताना हा सुजित नावाचा पोरगा देखील त्या ठिकाणी होता. ह्याला ह्याच्यासमोर सांगण्यात आलं की तू शेवटचं जेवण करून घे, जेवण करत असताना मारहाण झाली आणि तू आता शेवटचं जेवण करून घे असे म्हणून त्यांना मारहाण केले. जखमी अवस्थेत दवाखाना नेले, कामती येथे दवाखान्यात नेले आणि दवाखान्यातून पळून गेले एवढं सांगतात. मुलगा हा 2 महिन्यापासून गायब आहे. तो जर जिवंत असेल तर घरी एखादा फोन आला असता किंवा इतर नातेवाईकाशी संपर्क साधला असता. तसा प्रकार कुठलाही घडलेला नाही. सदर मुलाबाबत आमचा घातपात झालेला असा संशय, त्या पद्धतीनं एक गुन्हा दाखल करून शासनाने आम्हाला न्याय द्यावा एवढीच आमची विनंती आहे.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या Rajyvaarta चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.